सध्या घरोघरी तयारी सुरू होती गणरायाच्या आणि गौरीच्या आगमनाची आणि हाच उत्साह आमच्या इथेही जोरदार होता. आम्ही गौरी आणि गणपतीसाठी अगदी साध्या पद्धतीने आणि पर्यावरणपूरक असं डेकोरेशन तयार केलेलं आहे. सजावट करत असताना आपल्या आजूबाजूला ज्या आपल्याला सहज उपलब्ध होतील अशा वस्तूंचा आम्ही वापर यासाठी केलेला आहे. गणपती बसवत असताना आम्ही अशा प्रकारे गुफा तयार केली होती. तर हे जे डेकोरेशन आहे हे आम्ही कशा प्रकारे केलं याचा एक व्हिडिओ आहे, त्याची लिंक तुम्हाला इथे कोपऱ्यामध्ये वर दिसत असेल किंवा मी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देते. गणपतीसाठी आम्ही अशा पद्धतीचं डेकोरेशन तयार केलं होतं आणि त्यानंतर अजून काही थोडंसं डेकोरेशन केलेलं आहे. आम्ही गणपती बसवून झाल्यानंतर हे झाड बनवलं होतं. एकदम सोप्या आणि साध्या पद्धतीने हे आम्ही तयार केलेलं आहे. बाकी वस्तूसुद्धा गुफेला सूट होतील अशाच पद्धतीचे आम्ही ठेवलेले आहे. सुरुवातीला आम्ही पहिले झाडाचं खोड तयार करून घेतलं होतं आणि खोड तयार करण्यासाठी आपला ड्रेनेजचा जो सिमेंटचा पाईप असतो तो पाईप थोडासा वापरलेला आहे आणि प्लास्टिकचा पाईप वापरला आहे. गुफा तयार करत असताना ज्याप्रमाणे टिश्यू पेपरचा वापर करून कलरिंग केलं होतं त्या पद्धतीने त्याला कलरिंग केलं आहे. मागच्या बाजूने आता तुम्हाला दिसत असेल, खालच्या बाजूने इथे ड्रेनेजच्या पाईपाचा तुकडा वापरलेला आहे, तर वरच्या बाजूने अर्धा कट करून प्लास्टिकचा पाईपाचा तुकडा वापरला. मध्यभागी लावलेला पाईप थोडासा जाड आहे, तर वरच्या बाजूला जे दोन पाईप लावलेत ते त्यापेक्षा थोडेसे बारीक घेतले. तारेचा वापर करून हे एकमेकांना जोडून घेतलेत. रस्त्याच्या बाजूने झाडाची फांदी कट करून फेकलेली होती. ती फांदी इथे मी घेतलेली आहे आणि त्याचे सुकलेले पानं सर्व काढून घेतले. त्यानंतर असे प्लास्टिकच्या पानांच्या माझ्याकडे थोड्याशा वेली आहेत. ह्या ज्या वेली आहेत ह्या आता या फांदीला मी गुंडाळणार आहे आणि हे काम एकदम सोपं आहे, अगदी लहान मुलांना सुद्धा हे करता येण्यासारखं आहे. पहिले वेलीचं एक टोक घेऊन खालच्या बाजूने मी ते दाबून ठेवलं आणि वरच्या बाजूने हा वेल मी गुंडाळत घेतला. आता ही जी झाडाची फांदी आहे याच्या प्रत्येक काडीला हा वेल मी गुंडाळून घेणार आहे. आपण हा वेल असा नुसता गुंडाळत जरी घेतला तरी सुद्धा तो बारीक काड्यांमध्ये अडकून बसतो. फक्त खालच्या बाजूचं जे टोक आहे ते निसटतं, त्यामुळे इथे मी दोऱ्याने ते बांधून घेते. या पूर्ण डेकोरेशनमध्ये ह्या ज्या पानांच्या वेली आहेत जवळपास मी 10 ते 12 वापरलेल्या आहेत. हे झाड छोटं असल्यामुळे इथे 5-6 वेलींमध्येच हे तयार झालं. खालून सुरुवात करत असताना फक्त मी 2च वेलींचा वापर केला आणि त्यानंतरच्या वेली लावत असताना ज्या ठिकाणी गरज आहे त्याच ठिकाणी त्या गुंडाळल्या. बारीक काड्यांमध्ये ही वेल आपल्याला फक्त असं गोल गोल फिरवायची आहे, त्यामध्येच ती अगदी व्यवस्थित अडकून बसते. आपल्याकडे जर अशा रेडीमेड पानाच्या वेली असतील तर याचा वापर करून आपण खूप वेगवेगळ्या पद्धतीने खूप छान छान डेकोरेशन तयार करू शकतो. यावर्षी आम्ही हे झाड तयार करताना हे थोडंसं छोटं बनवलेलं आहे. मागच्या वेळेला आम्ही डेकोरेशन तयार करताना याच पद्धतीचं झाड बनवलं होतं, पण ते एकदम मोठं बनवलं होतं आणि त्याला एक झोपाळा बांधला होता आणि त्या झोपाळ्यावर गणपती बाप्पा बसवले होते. झाड तयार करण्याची ही जी आमची पद्धत आहे ही एकदम सोपी पद्धत आहे. अगदी कुणालाही या पद्धतीने झाड करता येऊ शकतं.
हे झाड तयार झाल्यानंतर इतकं सुंदर दिसतं. आपण जर अशा प्रकारचं झाड बाहेर विकत घ्यायचं म्हटलं तर कमीत कमी 5 ते 10 हजारापर्यंत सुद्धा ते मिळतं. पण एकदम कमीत कमी खर्चामध्ये आणि कमीत कमी वेळेमध्ये हे आपण घरीच तयार करू शकतो. काडीला सर्व वेली गुंडाळून झाल्यानंतर इथं मी थोडीशी चिकटपट्टी घेतली आणि काडीचे जे टोकं आहेत त्या ठिकाणी वेल आणि काडीला इथं मी ती लावून घेतली. काडीच्या प्रत्येक टोकावर मी थोडी थोडी चिकटपट्टी लावून घेतली आणि इथं फांदी तयार झाली. आधीच जे खोड तयार करून घेतलं होतं त्यामध्ये आता ही मी फांदी ठेवली आणि वरच्या बाजूने जसं ॲडजस्ट होईल तसं मी याला थोडंसं बांधून सुद्धा मागच्या बाजूने ग्रीन कलरच्या लाईटाचा थोडासा इफेक्ट मी दिलाय आणि तुम्ही पाहू शकता किती सोप्या पद्धतीने सुंदर असं झाड तयार झालंय. झाडाचं खोड आणि फांदीचा जो जॉईंट आहे तो न दिसण्यासाठी तिथं मी एक माकड सुद्धा ठेवलंय. तसंच वेलीची जी टोकं होती त्या ठिकाणी थोडेसे मध्ये मध्ये फुलं लावले. आधी तयार केलेली गुफा तर सुंदर होतीच, पण हे झाड तयार केल्यानंतर त्या गुफेची सुंदरता अजूनच वाढलेली आहे. तर चला आता गौरीच्या आगमनाची तयारी करा. गौरायांचं आगमन होत आहे, त्यासाठी मला इथे हळदी कुंकवाची पावलं काढायची आहे. म्हणून असं 2 ताटल्यांमध्ये हळदी कुंकू मी भिजवून घेतलं आणि माझ्या दोन्ही हाताच्या ज्या मुठी आहेत त्याचा वापर करून अशा पद्धतीने इथं मी पावलांचा आकार काढते. पावलांचा आकार काढून झाल्यानंतर या पावलांना मी बोटंसुद्धा काढणार आहे. पावलं काढत असताना एक पाऊल हळदीचं तर एक पाऊल कुंकवाचं असं मला काढायचं आहे. पण मी कुंकवाचे पावलं पहिले काढून घेते आणि त्यानंतर हळदीचे पावलं काढते. लक्ष्मीची पावलं काढण्याची ही पद्धतसुद्धा खूप सोपी आहे आणि पूर्ण पाऊल काढून झाल्यानंतर ते इतकं सुंदर दिसतं, जणू काही एखादी लहान मुलगीच आपली पावलं उमटवत आतमध्ये आली आहे. गौरायांचं दर्शन घेण्यासाठी माझ्याकडे ज्या काही मैत्रिणी येतात तर बऱ्याच मैत्रिणींना प्रश्न पडत असतो की इतकी छोटी छोटी आणि सुंदर पावलं कशी काढलीत, तुझ्या प्रांजलच्या पायाची ती उमटवली आहेत का, असं त्या विचारत असतात. बऱ्याच जणींच्या लक्ष्मीची पावलं काढण्याच्या पद्धती खूप वेगवेगळ्या आहेत. काही जण रांगोळीने सुद्धा काढतात तर काही जण हाताचे तळवे सुद्धा उमटवतात. तुम्ही ही पावलं कोणत्याही पद्धतीने जरी काढले पण गौरीच्या आगमनाची शोभा मात्र या पावलांनीच वाढते. गौरीच्या आगमनाच्या वेळेला सुद्धा मी ही पावलं काढते तर लक्ष्मीपूजनाच्या वेळेला सुद्धा काढते. हळदी आणि कुंकवाची पावलं काढून झाल्यानंतर आता मी बोटाने अशा पद्धतीने ठिपके ठेवते आणि पायाची 5 बोटं सुद्धा काढून घेते. या पावलांना बोटे काढून झाल्यानंतर अगदी छोट्या लक्ष्मीबाईची पावले दिसतायत. पहिल्या दिवशी गौरीचं आगमन, दुसऱ्या दिवशी लक्ष्मीपूजन आणि तिसऱ्या दिवशी गौरीचं विसर्जन असं फक्त 2.5 दिवसासाठीच या येतात आणि आपल्याला खूप खूप आनंद देऊन जातात. खूप दिवसापासून या दिवसाची आतुरतेने वाट पाहत होतो आणि इथे गौरायांचं आगमन सुद्धा झालेलं आहे.